अवैध वाळू उपसाची शूटिंग केल्याचा राग धरून महिला पत्रकार जातीवाचक शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी या प्रकरणी त्वरित कारवाई करावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांना देण्यात आले असल्याची माहिती यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली यांनी दिली.
संगमनेर येथील पत्रकार सविता भालेराव या NMP news चॅनलच्या प्रतिनिधी आणि महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाच्या संगमनेर तालुका उपाध्यक्ष या दिनांक 17 रोजी रविवारी दुपारी 3:30 वाजता म्हाळुंगी नदीच्या पात्रामध्ये वाळू उपसा होत असताना त्याचं वृत्त संकलन करण्यासाठी त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रीकरण केलं आणि वृत्त संकलन केलं. यामुळे त्या ठिकाणी असलेले वाळू तस्कर यांनी सायंकाळी त्यांच्या घरी जाऊन त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्यांना जिवे मारण्याची धमकी दिली आहे. असे प्रकार वारंवार पत्रकारांवरती घडत आहेत. याकडे शासनाने लक्ष द्यावं. शासनाचं लक्ष वेधण्याकरिता आणि या प्रकरणी कारवाई होण्याकरिता आज आपण या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथे महाराष्ट्र लघुवृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने निवेदन सादर केलेलं आहे. आणि येथील जे अधिकारी आहेत, अप्पर पोलीस अधीक्षक कुल बर्मे साहेब यांच्याशी आपण चर्चा केली आणि त्यांनी शब्द दिला आहे की या प्रकरणी मी लक्ष घालून संगमनेरच्या पोलीस निरीक्षकाला आणि संबंधितांना मी आदेश करतो की संबंधित प्रकरणी कारवाई करावी म्हणून.
यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हाध्यक्ष असलम बिन साद, पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राज मोहम्मद शेख, पत्रकार राजेंद्र सूर्यवंशी, NMP न्यूजचे संपादक गुलाबबाई शेख, NMP न्यूजचे विभागीय संपादक शौकत पठाण, पत्रकार शफी सय्यद, NMP न्यूजच्या प्रतिनिधी सौ बानोबी शेख, सौ सविता भालेराव, सौ आरती विशाल सोनवणे, सौ रेश्मा शब्बीर शेख व पत्रकार संघाच्या श्रीरामपूर शहराध्यक्ष सौ विजया बारसे आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते. पत्रकार संघाच्या वतीने दिलेल्या निवेदनात संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदी पात्रात अवैध वाळू उपसा करणारे हे सराईत गुन्हेगार असून ते पोलीस रेकॉर्डवरील गुंडगिरी करणारी मंडळी आहेत. शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावरती विविध गुन्हे दाखल आहेत. या लोकांच्या वेळीच बंदोबस्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा कारवाई न झाल्यास पत्रकार संघ आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.